नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. 9 नोव्हेंबरला राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 पार पडलेली आहे. बऱ्याच लोकांना पेपर दिला पण आहे. बऱ्याच लोक बोलतायत इझी आला, इझी असे भरपूर कमी लोक बोलतायत. बऱ्याच लोकांचं म्हणणं तेच आहे की मॉडरेट टू डिफिकल्टच आलेलं आहे. पण आता आपल्याला जास्त हे नाही झालेलं, स्ट्रेस घ्यायचं आहे. 2 दिवस ऑलरेडी पार पडलेले आहेत. 2026 जे स्वतः राज्यसेवा करतायत, नाही तर फर्स्ट अटेम्प्ट आहे, पुढच्या वर्षी देण्याचा विचार करताय, या तर मग लास्ट इयर फायनल इयरला जे आहेत की ज्यांचा MPSC Rajyaseva descriptive पॅटर्नचा अभ्यास करण्याचं म्हणजे आपली तयारी करण्यासाठी त्यांना एक हे पाहिजे असेल, प्लॅटफॉर्म पाहिजे असेल, तर बघू शकता एकाग्र अकॅडमी तुमच्यासाठी 2026साठी यशस्वी बॅच घेऊन येत आहे. यशस्वी बॅच 2026 लॉन्च करत आहे, जिथं पूर्व मुख्य प्रिलिम्स, मेन्स आणि मुलाखत या तिघांची तयारी होणार आहे. आपल्याला माहीतच असेल डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये 1750 मार्काची मेन्स डिस्क्रिप्टिव्ह लिहायचा पूर्ण पेपर आहे. म्हणून हे सर्व बघू शकता या प्रक्रियेमध्ये एकाग्र अकॅडमी तुमच्या पूर्व परीक्षेपासून सिलेक्शनपर्यंत तुमच्याबरोबर राहणार आहे. ही जी बॅच असणार आहे सब्जेक्ट वाईज फुल लेंथ चालणार आहे. तसेच सर्व सब्जेक्ट मराठी माध्यम असेल, इंग्रजी माध्यम, दोन्ही लँग्वेजमध्ये ही बॅच कव्हर होणार आहे. तसेच ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीमध्ये हे आहे. ज्यांना ऑनलाईन पाहिजे असेल त्यांनी डायरेक्ट एकाग्र अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा, त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली जाऊन घेऊ शकता. ऑफलाईनमध्ये बघू शकता मुंबईमध्ये दादर वेस्ट आणि बोरिवली वेस्टमध्ये आमच्या ऑफलाईन सेंटर्स आहे, तिथं येऊन तुम्ही डिरेक्टली इन्क्वायरी करू शकता. तसेच 17 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर डेमो लेक्चर्स आहेत, ते फ्री डेमो लेक्चर्स तुम्ही अटेंड करू शकता. त्याच्यानंतर डिसाईड करू शकता की काय तुमचं म्हणजे जे चॉईस असेल ते पण पूर्ण लक्षात ठेवायचं. 2026ची आपल्याला माहिती आहे की परीक्षा 31 मेला शेड्यूल्ड आहे आणि डिसेंबरमध्ये हे जे ॲड येणार आहे. म्हणून वेळ न घालवता जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही तयारी जेवढं सुरू करणार ते तुमच्यासाठीच फायद्याचं आहे. मॉर्निंग इव्हिनिंग बॅच सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. मंडे टू सॅटर्डे जे वर्किंग प्रोफाईलवाले आहेत की जे जॉबला जातात ते पण ही बॅच डायरेक्टली जॉईन करू शकतात. ऑनलाईनमध्ये तर काहीच इश्यू नाही, तुम्ही कधी पण रेकॉर्डेड लेक्चर कसं पण बघू शकता. ऑफलाईनमध्ये बघू शकता डायरेक्टली आपलं इव्हिनिंग आणि मॉर्निंग दोन्ही आपल्याला बॅच एकदम सायमल्टेनियसली चाललेली असते. म्हणून तुम्हाला जे जसं सुटेबल असेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर 2026ची जी यशस्वी बॅच आहे थोडंफार त्याच्याबद्दल डिटेल आपण जाणून घेऊ की या बॅचमध्ये नेमकं आहे काय. तर अनुभवी मेंटर्सकडून वैयक्तिक मार्गदर्शन, पर्सनल मेंटरशिप भेटणार आहे. ह्या बघू शकता ही प्रक्रियाच मोठी आहे. आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमुळे तर जास्त UPSCच्याच बरोबर पॅरेलली MPSC चाललेली आहे आणि प्रक्रिया मोठी असल्यामुळे एक मेंटर्स तर आपल्याला पाहिजे होते की काय आपलं चुकतंय, डेली टाइम टेबल कसा बनवायचा, काय अभ्यास करायचा, कसा म्हणजे आपली रणनीती पाहिजे परीक्षा सॉल्व्ह करण्याची, MCQs पॅटर्नमध्ये कसं जे अनुभव आहेत त्यांचे, ते सर्व तुम्हाला गोष्टी शिकवल्या जातील. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वैयक्तिक मेंटर नियुक्त असेल, अभ्यास नियोजन असेल, दिवसाचे टार्गेट्स, प्रगती ट्रॅकिंग असेल, तयारीत सातत्य व शिस्त राखण्यासाठी विशेष मार्गदर्शन, प्रिलिम्स प्लस मेन्स एकत्रित स्ट्रॅटर्जी देणार आहेत की कारण काय काय सब्जेक्ट बघा मेन्सला पण सेमच आहे, जसं इतिहास झाला, भूगोल झाला, पॉलिटी. मग प्रिलिम्स आणि मेन्सचा एकत्रित अभ्यास करून थोडंफार answer, descriptive answer writing practice हे सर्व केलं जाणार आहे. द्विभाषिक नोट्स म्हणजे मराठी आणि इंग्लिशमध्ये, जे मराठीमध्ये बॅचवाले मराठीमध्ये नोट्स भेटतील, इंग्लिशवाल्यांना इंग्लिशमध्ये नोट्स भेटतील. ते प्रॉपरली आमचे स्वतःचे नोट्स आहेत. प्रत्येक विषयाचे उच्च गुणवत्तेचे नोट्स आहेत, मराठी इंग्रजी दोन्ही माध्यमातून उपलब्ध. कठीण संकल्पना सोप्या भाषेत स्पष्ट केलेले आहे. राज्यसेवा अभ्यासक्रमानुसार संपादित व परीक्षाभूमिक नोट्स आहेत आणि नियमित PDF updates भेटतात. समजा आता लेक्चर हा चालू आहे, ऑफलाईनमध्ये आहे, समजा तुम्ही जर समजा ॲबसेंट आहे त्यामध्ये, मग तुम्हाला व्हिडिओ ॲक्सेस देखील दिला जातो की त्या लेक्चरमध्ये शिकवला काय आणि त्या लेक्चरमध्ये शिकवलेले PDF पण तुम्हाला दिली जाते. म्हणजे इतकं ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी चालवलेली आहे. पूर्ण अभ्यासक्रम कव्हरेज होणार आहे ह्या पूर्ण बॅचमध्ये. प्रिलिम्स प्लस मेन्स एकत्रित बॅच आहे. इतिहास, भूगोल जेवढे आपले हे आहे, प्लस CSAT पण जे आहे आणि मेन म्हणजे महाराष्ट्र विषय, महाराष्ट्र रिलेटेड जे विषय आहेत ते कव्हर होणार आहेत याच्यात. कारण जे डिस्क्रिप्टिव्हमध्ये आपल्याला पहिली मेन्स आता मार्च महिन्यात सुरू होईल, तिथं पण आपल्याला महाराष्ट्राचा झलक बघायला भेटेल. 9 नोव्हेंबरच्या प्रिलिम्समध्ये पण आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्र बेस्ड पण बरेच काय काय प्रश्न होते. परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या ट्रेंडनुसार अध्यापन, PYQ आणि संशोधन आधारित वर्ग केले जातील. PYQची जी सिरीज चालणार आहे. आणि ह्या बॅचचं एक वैशिष्ट्य म्हणजे दर रविवारी स्पर्धात्मक टेस्ट सिरीज, वीकली टेस्ट series. कुठलाही एक्झाम असू दे, काही असू दे, काय नाही, वीकली टेस्ट सिरीज, प्रत्येक संडेला टेस्ट सिरीज असते. कुठलाही असू दे, विषयानुसार असते. फुल लेंथ टेस्ट सिरीज असते, कधी कधी डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंगची टेस्ट सिरीज असते आणि तुम्हाला 2 दिवसानंतर लगेच चेक करून तुम्हाला रिव्ह्यू आणि पर्सनल मेंटरशिपद्वारे सर्व तुमचं जे नियोजन असतं ते सगळं तुम्हाला सांगितलं जातं. राज्यसेवा पॅटर्ननुसार आधारित साप्ताहिक टेस्ट, प्रिलिम्स MCQ plus mains वर्णनात्मक टेस्ट एकत्रित वेळापत्रक, सविस्तर टेस्ट विश्लेषण असतं. विद्यार्थ्याची प्रगती मापन व सुधारणा योजना, म्हणजे असं केलं जातं की मागच्या टेस्टपासून तुमची प्रगती झालेली आहे की मागच्या टेस्टपासून सुधारणा कशी तुमच्या पुढे पुढे येईल. आणि 31 मेची जी प्रिलिम्स आहे ती तुमची क्रॅक होऊन डिरेक्टली जी 31 मे नंतर बघू शकता डिसेंबर या आता नोव्हेंबरला त्याची मेन्स होणार आहे. मग ती मेन्स तुम्हाला क्रॅक करता आली पाहिजे, एवढी आपल्याला पुढच्या म्हणजे 6-7 महिन्यात तयारी होणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची टेस्ट सिरीज असणार आहे. GS 1, 2, 3, 4, essay writing असेल, थोडंफार जे दोन क्वालिफाईंग पेपर आहे मराठी इंग्लिश त्याचे पण क्लासेस चालतील. आन्सर रायटिंग प्रॅक्टिस असेल, आन्सर फ्रेमिंग, स्ट्रक्चर, इंट्रो आणि कन्क्ल्युजन, म्हणजे how to right answer, म्हणजे आन्सर लिहायचा कसा. सर्वात मोठा पूर्ण महाराष्ट्राला प्रश्न तोच आहे की आन्सर लिहायचाच कसा. म्हणजे चला लिहायला पण रेडी आहेत लोक, म्हणजे कॉलेज जे फायनल इयरला असतील, आत्ताच 2-3 वर्ष झालं ग्रॅज्युएट असेल, ते रेडी आहेत, पण त्यांना माहीत नाही की आन्सर लिहायचा कसा. मग ते सर्व कव्हरेज बघू शकता या बॅचमध्ये मिळणार आहे. तसेच मागच्या 5 वर्षाचे UPSCला जे मेन्सला आलेले 5 वर्षाचे मॉडेल आन्सर्स तुम्हाला प्रत्येक विषयाचे भेटणार आहेत. इंग्लिशमध्ये देखील पण आहे आणि मराठीमध्ये पण देखील आहे. ते तुम्हाला मॉडेल आन्सरचे PDF दिले जातील.
त्यानंतर डाऊट सॉल्विंग लेक्चर्स असतील, live doubt solving classes असेल, वैयक्तिक शंका निरसन असेल, परिस्थिती आधारित संकल्पना आणि तथ्यात्मक शंका त्यावरील. म्हणजे तुम्हाला जर काय समजा एक मेंटर म्हणून नुसता अभ्यासासाठी नसतो, पण काही काही लोकांचे पर्सनल इश्यूज असतात, कधी कधी घरात काहीतरी प्रॉब्लेम चाललेले असतात, वैयक्तिक प्रॉब्लेम्स असतात, आजार पण असतो. या सर्वांमध्ये एक मेंटर तुमच्या सातत्याने असणार सुरुवातपासून एंडपर्यंत. तुम्हाला काही झालं तर तुम्ही प्रॉपरली तुम्हाला नोट्स बनवून देईल, प्रॉपरली तुमचं एकदम प्रॉपरली स्ट्रॅटर्जी बनवून देईल. मेंटर्ससोबत नियमित इंटरॅक्शन असेल आणि मेंटर्स हा 24/7 तुमच्यासाठी अवेलेबल असेल. फ्री डेमो लेक्चर्स नोव्हेंबर 17 ते नोव्हेंबर 21. मग 17 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर पूर्णपणे डेमो लेक्चर्स फ्री आहेत. प्रिलिम्स व मेन्स विषयांचे अनुभवात्मक सत्रे चालणार आहेत. अध्यापन शैली, नोट्स, टेस्ट, प्लॅनिंग याचा लाईव्ह अनुभव तुम्हाला भेटणार आहे. नोंदणी करण्यासाठी विद्यार्थ्यांना विशेष फायदे आहेत. नोंदणी करा एकदम, तुम्हाला डेमो लेक्चरच्या येण्याच्या पूर्वीच तुम्ही ऑलरेडी सर्व रजिस्टर्ड केलं पाहिजे. अभ्यास केंद्रित वातावरण, एक्झाम ओरिएंटेड अप्रोच असणार आहे पूर्ण. टेस्ट सिरीज पण आपले चालतात. ज्यांना माहीत नसेल त्यांनी यूट्यूब चॅनल पूर्ण रील्स असतील, शॉर्ट्स असतील, ते तुम्ही डायरेक्टली बघून घ्या की एक्झाम ओरिएंटेड आम्ही पूर्ण पेपर पण जे प्रिलिम्सचे बनतात ते प्रॉपरली सील्ड असतात. सील्ड आणि OMR sheet पण आमची प्रॉपरली तसेच असते. MPSCच्या अद्ययावत पॅटर्ननुसार अध्यापन, चालू घडामोडी प्लस राज्य विशेष विषयांवर भर, आन्सर रायटिंग प्लस MCQ कौशल्य वाढण्यासाठी स्वतंत्र सत्रे. मराठी माध्यम विद्यार्थ्यांसाठी विशेष सहाय्य, म्हणजे जे मराठीमधनं करतात आहे त्यांच्यासाठी, कारण मराठीमध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न UPSCवाले मराठीमध्ये कमी भरपूर अटेम्प्ट देतात, पण इथं कुठंतरी बघू शकता प्रॉपरली आन्सर लिहायचं कसं, ते सगळं टॅकल कसं करायचं, टेक्निकल वर्ड्स ॲड करू शकतो की नाही इंग्रजीमध्ये, हे सर्व जे आहे ते विशेष सत्र चालणार आहेत आणि या बॅचमध्ये सर्व कव्हर होणार आहे. अनुवादित नोट्स असतील, संकल्पनाची सोपी मांडणी, मेन्ससाठी उच्चस्तरीय मराठी लेखन प्रशिक्षण, निबंध, प्रासंगिक मुद्दे, केस स्टडी सर्व असणार आहे. प्रवेशासाठी मर्यादित जागा. तर आमची जी चालते ती रँकर्स बॅच असते. त्या रँकर्स बॅचमध्ये बघू शकता 20 ते 22 लोकच आम्ही घेतो आणि त्या 20 ते 22 लोकांवर पर्सनल फोकसली केले जाते की ऑलमोस्ट सगळ्यांचीच प्रिलिम्स निघून जाईल. त्या पर्सनल ह्याच्यामुळं आम्ही गर्दी भरत नाही जास्त आणि 20 ते 22 लोकांचीच बॅच चालवतो. जर डिमांड जास्त वाढली तर बॅचेसचे टायमिंग आणि बॅचेस आम्ही एक्स्ट्रा करून टाकतो, म्हणजे सेम टाईमला 2 बॅचेस चालतात आणि मग विषय तसा आम्ही मॅनेज करतो सर्व. पहिल्यांदाच नोंदणी करणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. सर्व सुविधा एकाच बॅचमध्ये, प्रिलिम्स बेस इंटरव्ह्यू. लक्षात ठेवा, ही बॅच कोणासाठी योग्य आहे? पहिल्यांदाच MPSC देणारे विद्यार्थी, 2026 राज्यसेवा लक्ष असणारे, म्हणजे ज्यांचं टार्गेट 2026ची MPSC Rajyaseva आहे त्यांच्यासाठी. बेसिक प्लस ॲडव्हान्स दोन्ही शिकवायचे. ज्यांना बेसिक जे फायनल इयरला असतील त्यांना पण जर तयारी करायची असेल 26ची 27ची, ते पण ही बॅच घेऊ शकतात. सतत मार्गदर्शनाची गरज असणारे आणि मराठी माध्यमातील विद्यार्थी, तसेच इंग्रजी जे असतील ते पण डायरेक्टली चालू आहे आपल्याकडे, दोन्ही लँग्वेजमध्ये हे आहे.
म्हणून हे बघू शकता, यशस्वी Rajyaseva 26 17 ते 21 तारखेपर्यंत डेमो लेक्चर आहे. ते डेमो लेक्चर तुम्ही निश्चिंतच अटेंड करा. तसेच सगळे सब्जेक्टचे नोट्स आपल्याला, तुम्ही ऑफलाईनमध्ये येत असाल तर नोट्स तुम्हाला डायरेक्टली दिलं जाईल की नोट्स कसे आहेत आणि प्रॉपरली तुम्ही बघू शकता. आणि म्हणूनच लवकरात लवकर इंटरेस्टेड लोकांनी लवकरच नाव नोंदणी करा. आणि आज आपण इथंच थांबूया आणि लवकरात लवकर सगळं जे आपली 9 तारखेची झाली, 31 मेसाठी टार्गेट आपण करूया. म्हणून ही नवीन बॅच आहे, म्हणून लवकरात लवकर नाव नोंदणी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.